पंचवीस हजारच्या विसर्ग आहे ते हळूहळू वाढून एक लाख पंचेचाळीस हजार पर्यंत जाणार रात्री बारा वाजेपर्यंत तसेच मोहोर आता एक लाख ऐंशी हजार पर्यंत विसर्ग वाढणार उरसेगाव मध्ये उद्या रात्री पर्यंत आठ नऊ वाजेपर्यंत एक लाख ऐंशी हजार विसर्ग होणार पुन्हा एक वेळी पाणी लोकांच्या घरीमध्ये जाण्याची गाव टाकमध्ये जाण्याची शक्यता आहे त्याप्रमाणे माझी विनंती असेल की सगळ्यांनी काळजी घ्यावी जे मोठे मोठे प्रश्न होते ते आता हळूहळू मार्गी झालेले आहेत चारा जे आहे ते काल वीस टन दिला होता आज सत्तर टन च्या वाटप सुरू आहे उद्या शंभर टन वीस टन च्या वाटप होईल चाराचे जे प्रश्न आहेत ते एक दोन दिवसात शूटेल तसेच शेल्टर होम मध्ये आता अठावन तेरा, तेरा हजार आठशे अठावन लोक आहेत त्यांना जेवण दोन वेळेच्या जेवण ड्रिंकिंग वॉटर टॉयलेट वॉयलेट सगळ्यांचे पुरवठा केलेली आहे बरेच जे मोठे मोठे उद्योगपती आहेत सहकारी बँक्सचे चेअरमॅन आहेत साखर कारखान्याचे जे, का जे मालक आहेत त्यांच्यासोबत सोबत पटसंस्था आहेत त्यांच्यासोबत आमची बैठक झालेली आहे सगळे लोक खूप जास्त मदत आम्हाला करत आहेत प्रत्येक माणूसनी स्वतः मनावर घेऊन ते लोक मदत करत आहेत अक्षरपत्र म्हणून एक मोठी संस्था आहे ते माढामध्ये उद्यापासून पाच हजार लोकांना मोफत मध्ये जेवण देणार आहे दोन वेळी लंच आणि डिनर आणि राशन किट पण ते तयार करणार आहे त्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत आमचा प्रयत्न आहे की दोन दिवसात सिटी पण मोहोळ अक्कलकोट दक्षिण सोलापूर आणि शु, उत्तर सोलापूर साठी सुरू त्यांच्या मार्फत झालं पाहिजे सफाईचे अभियान आता उद्या परवापासून सीओ जिल्हा प्रशासन सुरू करणार आहे यामध्ये खूप मदत केली आहे जेसीबी ट्रॅक्टर सगळी त्यांनी दिलेली आहे आलोळू मेडिकल कॅम्प पण आता उद्यापासून सुरू होतील सीओ साहेबांच्या मार्फत ठिकाणी पोहोचले आहेत जे जे घरात घरात पंचनामे पाणी त्याचे पंचनामे दातीपर्यंत आमच्या संपे दोन ते तीन दिवसात त्यांच्या अकाउंट मध्ये शासन मार्फत दहा हजार रुपये जातील त्यानंतर आम्ही शेतीचे पंचनामे पण ताबडतोब सुरू करणार ज्या ठिकाणी परिस्थिती सामान्य झालेली आहे त्या ठिकाणी उद्यापासून आम्ही शेतीचे पंचनामे सुरू करणार शेतीमध्ये शेतकऱ्यांचे साहित्य वाहून गेले आहे इत्यादी त्याचे पण आम्ही पंचनामा घेणार जे आहे पण आम्ही पचना करून घेणार तांदूळ आणि गहू दहा किलो मोफत पीडीएस आहे सोलापूरच्या सर्व नागरिकांना माझे आवाहन आहे की जिल्हाधिकारी म्हणून जिल्हा प्रशासनच्या प्रमुख म्हणून मी जिल्हा जिल्हा प्रशासन जिल्हा परिषद पोलीस प्रशासन आम्ही रात्री दिवस मेहनत करत आहोत आम्ही फील्डवर आहोत आम्ही काम करत आहोत सर्वांना माझी विनंती आहे की आपल्याकडून जेही शक्य असेल ते राशन असो चादर असो जेही शक्य असेल ते आपण कृपया लोकांना जे पोट गस्त आहे त्यांची मदत करावी आम्ही सगळे जर आपण एक वेळी प्रयत्न केला मिळून आम्ही प्रयत्न केला तर नक्की आमच्या जिल्ह्यामध्ये जो मोठा संकट आलेला आहे त्याच्याशी आम्ही लढूया आणि जिंकूया धन्यवाद